नमस्कार, आज आपण कोबीची झटपट अशी भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवायला फार जास्त अशी वेळ पण नाही लागत आणि झटकीपट ही भाजी बनवून तयार होते. अतिशय टेस्टी असणारी ही कोबीची भाजी आज आपण पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करू. कोबी मी येथे पाचशे ग्रॅम घेतलेला आहे. ते कोबी मी बारीक असे चिरून घेतलेले आहे. तुम्ही हव्या त्या आकारात तुम्ही कोबी हे चिरून घेऊ शकता, लहान किंवा मोठ्या. मी अगदी लहान असे आकारात कोबी ही मी चिरून घेतलेली आहे. भाजी करण्यासाठी एका कढईमध्ये मी दोन चमचे हे तेल घातलेले आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान असे तडतडले की ही मी तेलामध्ये छान असे परतून घेत आहे आणि गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम हीटवर ठेवले. कांदा परतवताना फार तांबूसही आपल्याला हे कांदा करून घ्यायचं नाही, थोडासा लालसर झाला तर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट यामध्ये मी टाकून घेते. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन मी हे खलबत्त्यामध्ये थोडं जाडसर असं कुटून घेतले आणि यामध्ये मी टाकून घेतले आणि तेही कांद्याबरोबर मी छान असे परतून घेते. लसूण आणि आल्यामुळे या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर अद्रक आणि लसूण तुम्ही जरूर घाला. आता एक मोठा टोमॅटो मी बारीक कट करून यामध्ये मी टाकून घेते आणि तेही मी छान असे परतून घेते. कांदा आणि टोमॅटोला फार जास्तही मऊ नाही करायचा, थोडासा असं परतून घ्यायचा. यामध्ये आपण सुके मसाले घालूया. यामध्ये अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच काळा तिखट. या काळा तिखटाच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर देखील घेऊ शकता. हे सर्व मसाले एक मिनिटभर आपण छान असे परतून घेऊया, म्हणजे हे सर्व मसाले सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतात. आता पाचशे ग्रॅम कोबी बारीक चिरून घेतलेली, धुवून घेतलेली येथे मी सर्व टाकून घेते आणि तीन ते चार मिनिटांसाठी मी त्याच्यावर एक झाकून घेते. तीन ते चार मिनिटांनंतर त्याच्यावरचे झाकून मी हे काढून घेतले. आता ते अजून एकदा मी फिरवून घेते. आता त्यामध्ये मी एक वाटी मटार येथे मी टाकून घेते. हे मटार शिजायला फारसा जास्त वेळ लागत नाही. आता सगळं एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचं आहे. ही भाजी बनवल्यानंतर दिसायलाही आकर्षक दिसते आणि खायलाही छान लागते. आता सर्व मिक्स केल्यानंतर यावर आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूया.
म्हणजे हे मटार पण कोबीसोबत छान शिजतील. आता तीन मिनिट हे झालेले आहेत आणि शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि आणखीन एकदा सर्वत्र आपण मिक्स करून घ्यायचे. तर आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला खूप अप्रतिम लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.